चला तर तुमचं करिअर आणि तुमची हेल्थ कशी राहील. ओके, ज्याही वेळेला हा मेसेज माझा तुमच्यापर्यंत पोचेल त्यावेळेला ज्या सिच्युएशनमध्ये असेल त्या थ्रू हा मेसेज जाणार तुमच्यापर्यंत. ओके, बघूया पहिले तुमचे करिअर आणि तुमची हेल्थ कशी असेल. ज्या वेळेला मेसेज मिळेल त्यानुसार मेसेज घ्या, त्या टाईमनुसार त्याच्या वे त्या वेळेला तुमची कशी सिच्युएशन असेल त्यानुसार मेसेज तुमच्यासाठी रेझोनेट होईल. ओके, करिअर प्लस आपण हेल्थ दोन्हीही इथं चेक करणार आहोत. बऱ्याच जणांचा मला प्रश्न होता की लव्हविषयी काही मेसेज आहे का, तर डेफिनेटली मी ते पण चेक करेन. ओके, पण पहिले आपण करिअर आणि हेल्थ तुमची कशी राहील याच्याविषयी काय मेसेज येते का आपण बघूया. Career, okay, career plus health. Career छान आहे तुमचं. ओके, जेही आत्ता क म्हणजे ज्या वेळेला माझा मेसेज मिळेल त्यावेळेला एखाद्या न्यू जॉबमध्ये, न्यू कोणत्याही गोष्टीमध्ये असेल तर त्याच्यासाठी सगळं छान आहे. थोडंसं येस, एक पॉईंट येणार आहे असा कुठेतरी जिथे तुम्हाला निर्णय काहीतरी घ्यावा लागणार आहे. तो पॉईंट थोडासा तुमच्यासाठी पण डिफिकल्ट राहणार आहे. येस, चॅलेंजिंग राहणार आहे तो, डेफिनेटली थोडासा चॅलेंजिंग राहणार आहे. एक बॉटमची एनर्जी, येस, एक लॉंग डिस्टन्स जसा असतोय ना एखाद्या गोष्टीसाठी तसा काहीसा प्रवास तुमच्यासाठी तुमच्या लाईफचा आणि तुमच्या हेल्थचा राहणार आहे. हेल्थ चांगली राहणार आहे, हेल्थचा काही इश्यू येत नाही आहे, हेल्थ चांगली राहणार आहे तुमची. थोडासा अपडाऊन होऊ शकतो. ओके, एखाद्या मधल्या ह्याच्यामध्ये म्हणजे ज्या वेळेला माझा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळेचं मी तुम्हाला सांगते, त्यावेळेला करंट एनर्जी तुमची कुठल्या थिंकिंगमध्ये कोणत्या विचारामध्ये असेल थॉटमध्ये तशाप्रमाणे तुम्हाला तो मेसेज मिळणार. जॉबमध्ये छान आहे तुम्हाला, जॉब असू दे, तुमचं करिअर कोणतंही को कुठलंही सक्सेस सक्सेस तुमच्या ह्याच्यामध्ये तर तुम्हाला डेफिनेटली छान मिळणार आहे. एक टर्निंग पॉईंट तुमच्या लाईफमध्ये असा काहीतरी येणार आहे जिथे तुम्हाला निर्णय घ्यावा लागणार आहे तुमच्या लाईफसाठी. हेल्थ छान राहणार आहे, थोडंसं लक्ष द्या. काही अशा गोष्टी होऊ शकतात ज्याच्यामध्ये तुम्ही नाराज वगैरे होणार, तर थोडंसं लक्ष द्या. सेल्फ लव्ह करा, स्वतःकडे लक्ष द्या, महत्त्वाचं आहे खूप जास्त. काही गोष्टीमध्ये कन कन्फ्यूज होणार तुम्ही, काय निवडायचं काय करायचं, म्हणजे जॉब करू की बिझनेस करू की आणखीन काय करू, कोणता एखादा कोर्स, कोणते एखादी गोष्ट, असं थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं तुमचं. तुमच्या जेव्हा माझा मेसेज भेटेल त्यावेळेचं मी तुम्हाला सांगते. ओके, येस, रिझल्ट चांगला आहे. जेही तुम्ही जॉबविषयी किंवा कोणत्याही तुमच्या करिअरमध्ये जेही काही तुम्ही निवडाल त्याच्यामध्ये तुमचं रिझल्ट चांगला येणार आहे. सगळे कार्ड तुमच्यासाठी छान आलेत. मग हे हेल्थ आणि करिअर दोन्हीसाठी मी काढले होते, तर दोन्हीसाठी चांगले आलेत. आणखीन एक मॅसेज बघूया आणि कंप्लीट करूया हा मॅसेज आपण. म्हणजे जिथंही तुम्ही जाल ना आता करिअरचा करिअरसाठी म्हणजे जॉबमध्ये कुठे, तर एक चांगली पदवी तुम्हाला डेफिनेटली मिळणार आहे. ओके, चांगली एक म्हणजे तुम्हाला जसं हवं आहे ना तसं ॲक्च्युली मिळू शकतं तुम्हाला. त्याच्यामध्ये मॅसेज येत नाही आहे. ओके, काय हरकत नाही आहे. येस, एक ऑफर मिळेल तुम्हाला बॉटमची एनर्जी, एक काहीतरी गोष्ट तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार, मिळणार, ते तुम्हाला एक चान्स तुम्हाला मिळणार आहे तो. आणि ग्रोथ आहे तुमच्या करिअरमध्ये पण तुमची ग्रोथ आहे आणि तुमची हेल्थ पण छान राहणार आहे. फक्त थोडंसं थोडंसं म्हणजे एक म्हणतो ना, एक हंड्रेडमध्ये वीस टक्के म्हणतो ना, तसं थोडंसं लक्ष द्या, कारण ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये थोडंसं दुर्लक्ष होतं आपलं, आपल्याकडे थोडंसं लक्ष द्या त्या थ्रू. एंजलिक मॅसेज काय येतात आहे का बघूया, एंजलचे मॅसेज बघूया आपण काय येतात आहे का. एंजलचे मॅसेज चेक करूया. एंजल करिअरविषयी आणि करिअर आणि तुमची हेल्थ कशी राहील. ओके, ज्याही वेळेला माझा हा मेसेज भेटेल त्यानुसार तुम्ही जेव्हा there something better, म्हणजे ह्याच्यापेक्षा आणखीन काहीतरी चांगलं निवडा, काहीतरी चांगली गोष्ट तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येऊ शकते असं सांगतात एंजल. बी असर्टिव्ह, जास्त फोर्सफुली करू नका कोणती गोष्ट. जी गोष्ट होईल ज्याच्यामध्ये ज्या थ्रू म्हणजे त जशी सिच्युएशन चालली ना तसं चालण्याचा थोडासा प्रयत्न करा. ओके, कम्युनिकेशन क्लिअरली, काही गोष्टी असतील तर क्लिअर करायला शिका, मनामध्ये ठेवू नका. क्लिअर जर झाल्या त्या गोष्टी तर बऱ्यापैकी तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला डेफिनेटली मिळाले मिळली जातील. ओके, मिळतील तुम्हाला, त्याच्यामुळे मध्ये टेन्शन अजिबात घेऊ नका. तुमचं करिअर आणि हेल्थ आपण चेक केलं तर दोन्हीसाठीही चांगलं आहे, म्हणजे तुमच्यासाठी. ओके, जेव्हाही हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल तर तो तुमच्या जी सिच्युएशन असणार त्यावेळेला, जेव्हा माझा मेसेज मिळाला त्यावेळेला तुमची जशी सिच्युएशन असेल ना त्या थ्रू हा मेसेज घ्या. ओके, तुमच्याशी रेझोनेट झाला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की लिहा. Okay, thank you so much.